नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून भांडी किट दिले जाते. या भांडी किटमध्ये एकूण 30 gruhpayogi vastu दिले जातात. या भांडी किट योजनेचा लाभ कसा घ्यावा, त्यासाठी काय करावे लागते हे बऱ्याच बांधकाम कामगारांना माहिती नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांडी किट योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, भांडी किट योजनेचा form कुठे भरायचा आणि या भांडी किट योजनेचा लाभ कोणते कामगार घेऊ शकतात याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांडी किट योजनेचा लाभ फक्त तेच बांधकाम कामगार घेऊ शकतात त्यांची बांधकाम कामगार म्हणून मंडळाकडे ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. तसेच ज्या बांधकामाची नोंदणी आहे आणि त्यांनी ऑनलाईन रिन्युअल केले असेच बांधकाम कामगार या भांडी किट योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुमचे ऑनलाईन रिन्युअल झाले नसेल तर तुम्हाला या भांडी किट योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन रिन्युअल नक्की करा. तर आता या भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतात ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. तर या ठिकाणी सर्वात पहिला म्हणजे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं लेबर कार्ड आणि तुमचे अपॉइंटमेंट लेटर. हे अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला बांधकामावर भांडी किट योजनेचा form भरल्यानंतर दिले जाते. ही तीन कागदपत्रे तुम्हाला भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात. आता यानंतर बांधकामावर भांडी किट योजनेचा form ऑनलाईन कसा भरायचा हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. तर तुम्हाला बांधकामावर भांडी किट योजनेचा form ऑनलाईन भरण्यासाठी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरती मोर हे एक ऑप्शन दिसेल, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली इम्पॉर्टंट लिंक्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी इम्पॉर्टंट लिंक्समध्ये तुम्हाला खाली पेज स्क्रोल डाऊन केल्यानंतर house hold item kit distribution या ठिकाणी व्हिजिट लिंक हा एक बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्यासमोर भांडी किट योजनेचा form जो भरायचा आहे तो form या ठिकाणी ओपन होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन पेज पाहायला मिळेल. तर तुम्हाला या ठिकाणी बांधकामगार भांडी किट योजनेचा form भरण्यासाठी वरती ॲड्रेसमध्ये या ठिकाणी लॉग इन जे ऑप्शन दिसतं ते लॉग इन ऑप्शन काढायचं आहे आणि त्या ठिकाणी अपॉइंटमेंट हे शब्द टाईप करायचा आहे आणि एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर gruhpayogi vastu sanch मागणी अर्ज हा वेब पेज ओपन होईल. या ठिकाणी भांडी किट योजनेसाठी तुम्ही जर अपॉइंटमेंट घेतली असेल आणि अपॉइंटमेंट तुम्हाला जर प्रिंट करायचं असेल तर या ठिकाणी येथे क्लिक करा, या बटनावरती क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंट प्रिंट करू शकता. आता नवीन भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOCW कामगार नोंदणी क्रमांकमध्ये टाका. तर या ठिकाणी कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी तुमचा MH पासून सुरू होणारा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि सेंड OTP करून तुमच्या मोबाईलवरती जो OTP येईल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट करायचा आहे. आता gruhpayogi vastu sanch म्हणजे भांडी किट योजनेचा form ऑनलाईन कसा भरायचा याविषयीची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ मी बनवला आहे चॅनलवरती. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तसेच या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा देईन. त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही हा gruhpayogi vastu sanch योजनेचा form कसा भरायचा ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांडी किट योजनेचा लाभ तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. अजूनपर्यंत तुम्ही जर बांधकाम कामगार भांडी किट योजनेचा लाभ घेतला नसेल तर नक्कीच घ्या आणि ज्या बांधकाम कामगारांना भांडी किट योजनेचा लाभ मिळाला नसेल त्या बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.